खडसेंच्या नातीला छेडणारे एका विशिष्ट पक्षाचे आहेत, आरोपींना माफी नाही, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी कडक इशारा दिलेला आहे. खडसेंच्या नातीला छेडणारे एका विशिष्ट पक्षाचे संबंधित आहेत, मात्र आरोपींना माफी नाही, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी कडक इशारा दिला.
दुर्दैवाने त्याच्यामध्ये एका विशिष्ट पक्षाचे काही पदाधिकारी आहेत की ज्यांनी अतिशय वाईट अशा प्रकारचे काम केलेलं आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे, काहींना अटक केलेली आहे, इतरांना अटक केली जाईल. पण अशा प्रकारे छेडखानी करणं, सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारे त्यांना त्रास देणं हे अतिशय चुकीचं आहे आणि कुठल्याही परिस्थितीत अशा लोकांना त्या ठिकाणी माफी देता कामा नये, त्यांच्यावर अतिशय कडक कारवाई होईल.
आणि दरम्यान यावर एकनाथ खडसे आणि रक्षा खडसे यांनी काय म्हटलेलं आहे ते देखील पाहूया.
या मुली ज्यावेळेस यात्रेमध्ये होत्या त्यावेळेस एक पोलीस तिथे हजर होता. त्या पोलिसांनी त्या गुंडांना अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु या गुंडांनी पोलिसांनाच मारहाण केली, त्याला शिवीगाळ केली. त्या पोलिसांनी 353 त्यांच्यावर दाखलही केलेला आहे. पण हा एक प्रश्न निव्वळ माझ्या घरामध्ये घडला असा नाही आहे, हा एक सामाजिक प्रश्न आहे आणि महाराष्ट्रामध्ये अशा स्वरूपाच्या अनेक घटना घडत आहे. अनेक घटनांची नोंद होत नाही किंवा महिला या ठिकाणी तक्रार करायला पुढे येत नाही आणि तक्रार न झाल्यामुळे असे प्रकरण उघडकीस येत नाही.
केंद्रीय मंत्री असलेल्या रक्षाताई खडसे यांच्याही मुलीची म्हणजे माझ्याच भाचीची छेडखानीचा प्रकार हा आपण 2 दिवस आधी आदिशक्ती संत मुक्ताईच्या यात्रेमध्ये झालेला होता. 2 दिवस आधी नोंदवलेल्या ह्या तक्रारीची दखल घेऊन ज्या उन्हाळ टवाळ मुलांबाबतीमधली ही तक्रार होती त्यांच्यावर साधी कारवाई सुद्धा करण्यात आली नाही. माझा गृहमंत्र्यांना एकच सवाल आहे की एका केंद्रीय मंत्र्यांच्या मुलीबाबत जर असला प्रकार होत असेल तर माझ्या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य कुटुंबातल्या महिला भगिनींना न्याय कसा मिळणार?
दरम्यान यावर संजय शिरसाट आणि विखे पाटील यांनी आरोपीवरती लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणी केलेली आहे. पाहूयात त्यांच्या प्रतिक्रिया.
मुलगी कुणाचीही असो, मोठ्या नेत्याची असो का सर्वसामान्य माणसाची असो, मुलगी ही मुलगी आहे आणि तिची जर कोणी छेड काढत असेल तर त्यांना पनिशमेंट किंवा त्यांच्यावर कारवाई ही तातडीने झाली पाहिजे.
सरकारकडं कोणत्याही छोटा किंवा मोठा हा भेद नसतो आणि ते भेद सरकार कधी करतही नाही. म्हणून गुंडांची वाढलेली मस्ती ही जर कमी करायची असेल तर मागंही मी सांगितलं होतं की अशा लोकांना भर चौकात मारलं पाहिजे आणि म्हणून त्याची निश्चित चौकशी केली जाईल आणि यापुढे अशा घटना घडू नयेत यासाठी सरकारसुद्धा प्रयत्नशील राहील.
नाही, राज्याचं काही एकदम राज्यावर आपण राज्यात काही अशी इतकी स्थिती नाही आहे. त्या त्या लोकल सिच्युएशन आहे, लोकल का स्थानिक पातळीवर जे काही घडलं असेल तिथल्या जिल्हा प्रशासनानं, पोलीस प्रशासनानं तातडीने कारवाई केलीच पाहिजे. शेवटी असे जे काही कृत्य करणारे जे नराधम आहेत किंवा जे असे गुंडाच्या टोळ्या आहेत, अशा टवाळक्या करणारे जी मुलं आहेत त्यांच्यावर कारवाई तर ही झालीच पाहिजे.